शिरूर लोकसभेचे माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील आणि खेडचे राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार दिलीप मोहिते हे गेल्या पंधरा वर्षांपासून एकमेकांचे कट्टर राजकीय विरोधक राहिलेत. मात्र राज्यातील बदललेली राजकीय समीकरणं पाहता राजकारणामध्ये कितीही कट्टर वैरी असलेले पुन्हा कधी एकत्र येतील हे सांगता येत नाही. त्याची अनेक उदाहरणं देखील आहेत आणि असाच काहीसा प्रकार शिवाजीराव आढळराव पाटील आणि दिलीप मोहिते यांच्यामध्ये देखील घडलाय. शिवाजीराव आढळराव पाटील यांनी दिलीप मोहिते यांच्या निवासस्थानी जाऊन त्यांची भेट घेतली. आता एकमेकांवर तोंडसुख घेण्याची एकही संधी न सोडणाऱ्या आणि अगदी टोकाचे मतभेद असलेल्या मोहिते आणि आढळराव पाटील यांना दिलजमाई का करावी लागली? मोहिते आढळराव एकमेकांचे कट्टर वैरी नेमके झाले कसे? त्यांच्यातील वैर काय आहे हेच आपण या व्हिडिओतून जाणून घेऊयात. नमस्कार, मी माधुरी कुमकर, तुम्ही पाहताय for the people news. पुढे जाण्यापूर्वी आपण आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक व फॉलो करा. दोन हजार चार साली शिवाजीराव आढळराव पाटील यांनी लोकसभा निवडणूक लढवायची असल्याने sharad pawar यांच्याकडे लोकसभेचं तिकीट मागितलं होतं. त्यावेळी पवारांनी त्यांना तिकीट देण्यास नकार दिल्यानं आढळराव पाटलांनी शिवसेनेत प्रवेश केला. दोन हजार चार साली शिवसेनेकडून त्यांनी लोकसभा निवडणूक लढवून प्रथमच संसदेत पाय ठेवला. शिवसेनेचे शिरूर लोकसभा मतदारसंघाचे ते पहिले खासदार झाले. आढळराव पाटील शिवसेनेकडून दोन हजार चार, दोन हजार नऊ आणि दोन हजार चौदा असे सलग तीन वेळा संसदेमध्ये गेले. शिरूर लोकसभेचं पंधरा वर्ष त्यांनी प्रतिनिधित्व केलं. आढळराव पाटील आणि आमदार दिलीप मोहिते यांच्यातील वादाला सुरुवात झाली ती दोन हजार चार नंतरच. आढळरावांनी राष्ट्रवादीतून शिवसेनेमध्ये प्रवेश करून लोकसभेची निवडणूक लढवली. त्या निवडणुकीपासून खेडचे आमदार दिलीप मोहिते यांनी आढळराव पाटलांना विरोध दर्शवलाय. दिलीप मोहिते यांनी खेडमधून एकोणीसशे नव्याण्णव मध्ये विधानसभा निवडणूक लढवली होती, मात्र त्यांचा पराभव झाला. दोन हजार दोन मध्ये त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. त्यानंतर दोन हजार चार आणि दोन हजार नऊ मध्ये ते आमदार झाले. दोन हजार चौदाला त्यांचा पराभव झाला, तर दोन हजार एकोणीस मध्ये पुन्हा आमदार झाले. दिलीप मोहिते यांनी शिवाजीराव आढळराव पाटील यांच्यावर अनेकदा खुनशी राजकारण केल्याचे आरोप देखील केलेले आहेत. तर आढळराव पाटील यांनी देखील मोहिते यांच्यावर अनेक राजकीय आरोप केले आहेत. खेड पंचायत समिती निवडणुकीमध्ये शिवसेनेचं बहुमत असतानाही पक्षाच्या पंचायत समिती सदस्यांनी तत्कालीन सभापती भगवान पोखरकर यांच्या विरोधामध्ये अविश्वास ठराव दाखल केला होता. शिवसेनेच्या पंचायत समिती सदस्यांना आमदार दिलीप मोहिते यांचाच पाठिंबा आहे असा जाहीर आरोप माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांनी केला होता. शिवाजीराव आढळराव पाटील यांनी त्या प्रकरणात दिलीप मोहिते यांच्या विरोधामध्ये रान उठवलं होतं. खासदार संजय राऊत यांनी खेडमध्ये येऊन मोहिते यांच्यावर जोरदार हल्लाबोल देखील केला होता. यावेळी आमदार मोहिते आणि आढळराव यांच्यामधील वाद विकोपाला गेला होता. खेड पंचायत समितीच्या इमारतीवरून देखील शिवाजीराव आढळराव पाटील आणि आमदार दिलीप मोहिते यांच्यामध्ये वाद होता. काही दिवसांपूर्वी राष्ट्रवादी काँग्रेसचा मंचरमध्ये शेतकरी मेळावा पार पडला. इतक्या महत्त्वाच्या कार्यक्रमात खेडचे आमदार दिलीप मोहिते गैरहजर राहिल्याने ते नाराज असल्याची चर्चा रंगली.
महाविकास आघाडीचं सरकार असताना सर्वाधिक बिघाडी शिरूर लोकसभेमध्ये पाहायला मिळाली होती. शिवाजीराव आढळराव आणि दिलीप मोहितेंमधील संघर्ष पुन्हा एकदा समोर आला. महायुतीच्या जागा वाटपात शिरूरची जागा राष्ट्रवादीला मिळण्याची शक्यता आहे. ajit pawar यांनी विद्यमान खासदार अमोल कोल्हेंना पराभूत करणारच असं आव्हान दिलंय. अशात कोल्हेंविरोधात तगडा उमेदवार अजित पवारांकडे नाहीये. त्यामुळे चर्चा रंगली आहे ती आढळराव पाटील राष्ट्रवादीच्या तिकिटावर निवडणूक लढवण्याची. यावेळी आमदार दिलीप मोहिते यांनी आढळराव पाटील यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस प्रवेशाला विरोध करत राजकारणातून निवृत्ती घ्यायची वेळ आली तरी चालेल, पण पंधरा वर्ष ज्यांच्याशी संघर्ष केला त्यांना जवळ करणार नाही अशी भूमिका घेत आढळरावांच्या राष्ट्रवादी काँग्रेस प्रवेशाला विरोध केलाय. आढळराव पाटील यांना स्थानिक आमदारानेच विरोध केल्याने आढळराव पाटील यांनी त्यांना विरोध करणाऱ्या आमदार मोहिते यांच्या निवासस्थानी जाऊन त्यांची भेट घेतली. या भेटीमुळे दोन कट्टर विरोधकांमध्ये मनोमिलन झाले का अशी चर्चा रंगली आहे. परंतु या भेटीनंतरही आमदार दिलीप मोहिते यांनी आपला विरोध हा कायम असल्याची भूमिका घेतली आहे. शिवाजीराव आढळराव पाटील उमेदवार म्हणून भेटीला आले नाहीत आणि निवडणुकीसाठी मदत करा असंही म्हणाले नाहीत. आमच्यातले मतभेद हे टोकाचे आहेत. महायुतीमध्ये आम्ही एकत्र असलो तरी ते मतभेद मिटलेले नाहीत. आता उमेदवारी मिळेल अशी शक्यता असल्याने त्यांनी जवळीक साधण्याचा प्रयत्न केला असल्याचं देखील आमदार मोहिते यांनी म्हटलेलं आहे. आढळराव पाटील हे राष्ट्रवादीत प्रवेश करून घड्याळ चिन्हावर निवडणूक लढणार असल्याचं बोललं जातंय आणि याच पार्श्वभूमीवर आढळराव पाटील कट्टर राजकीय वैरी असलेले आमदार दिलीप मोहिते यांना भेटले. सुरुवातीला म्हटल्याप्रमाणे राजकारणात कोणी कितीही कट्टर वैरी असला तरी सत्तेसाठी पदासाठी पुन्हा कधी एकत्र येईल हे सांगता येत नाही. शिवाजीराव आढळराव पाटील आणि खेडचे आमदार दिलीप मोहिते यांच्यात देखील असंच होईल का हे आपल्याला नजीकच्या काळात समजेलच. तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते व्हिडिओच्या खालील कमेंट बॉक्समध्ये लिहून कळवा. आमचे नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी फॉर the पीपलला यूट्यूब व फेसबुकवर सबस्क्राईब व फॉलो जरूर करा.